मागील दोन दिवसापूर्वी तुम्ही सोलापूर शहरात पत्रकार परिषद घेऊन अ, राजीनामा दिला होता. आज पुन्हा पंढरपूर शहरात समन्वयकाची बैठक होते, काय सांगू शकाल?
आम्ही
बुमवर
काल आणि परवा दोन दिवसामध्ये <clears throat> एकतीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे, त्या महाराष्ट्रा म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून ते कॉमन मॅन म्हणून ओळखायला लागले. त्यांनी भरभरून निधी दिले काही लोकांना, परंतु इथं त्याचा काही उपयोग झाला नाही. ज्याला अधिकार नाहीत अशा लोकांनी ढवळाढवळ करून सोलापूर शहराच्या राजकारणामध्ये फार मोठी शिवसेनेची वाताहत लावलेली आहे. आता सन्माननीय आज या ठिकाणी निरीक्षक आमचे कदम साहेब आलेत, त्यांच्यासुद्धा कामाचा अनुभव बघता आजच्या मीटिंगमध्ये ज्या काही गोष्टी विस्तारानं विचारत होते मी त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हे चाललेला वर जाऊन फसवेगिरीचा प्रकार बंद व्हावा तरच शिवसेना आमच्या सोलापूर शहरामध्ये महानगरपालिका आम्ही काहीतरी रिझल्ट देऊ शकू. अशा अवस्थेमध्ये वेळेवरच निरीक्षक या पंढरपूर शहरात आले, त्यांनी मिटिंग घेतली. प्रत्येक बार्शी असेल, माढा असेल, सोलापूर शहर असेल, अशा पद्धतीनं एक नेता म्हणून आमच्या त्यांना की त्यांना कायम महानगरपालिका आणि जिल्ह्यामध्ये त्यांना ठेवावं, कारण त्यांचा अनुभव, त्यांची संघटना कौशल काम हे निश्चित ह्या सर्वांना तारेल.
आता मीटिंग दरम्यान तुम्ही देखील आत होता, काही लोक उ- उठून तुम्हाला विरोध करत होते, बाचाबाची झाली, काय वाटतं?
कोण नाही, ज्यांनी विरोध केला मला त्या पार्श्वभूमीवर.